नमस्कार, मी संदेश शेटे, स्वस्तिक फाउंडेशन संचालित दिविजा वृद्धाश्रम या संस्थेचा सेक्रेटरी. 25 फेब्रुवारी 2018ला दिविजा वृद्धाश्रमाची स्थापना असल्ले या गावी झाली. सुरुवातीला या आश्रमात फक्त 4 आजी आजोबा उपचारात्मक पुनर्वसनाची सेवा घेत होते, परंतु ती संख्या आज 60च्या वर गेलेली आहे. एकंदरीत आमच्या 8 वर्षाच्या प्रवासात जवळजवळ 270 आजी आजोबांनी आमच्याकडे प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांनी उपचारात्मक पुनर्वसनाची सेवा घेतलेली आहे. त्यातील आज आमच्याकडे 60 आजी आजोबा अजूनही सेवा घेत आहेत. या आजी आजोबांना दैनंदिन जीवन त्यांचं सुरळीत जावं यासाठी संस्था विविध उपक्रम राबवत आहे. त्यांच्यासाठी विविध प्रकारचे गेम, त्यांच्यासाठी विविध प्रकारच्या ऑनलाईन प्रोग्राम, जसे डान्सिंग थेरपी आहे, लाफिंग थेरपी आहे किंवा योगा प्राणायाम थेरपी आहे, अशा बऱ्याच थेरपी आजी आजोबांसाठी चालू असतात. त्याचप्रमाणे हे तर आमचं रेग्युलर रुटीनमध्ये आहे, पण त्याचबरोबर आम्ही आजी आजोबांसाठी वर्षभर सण सणारंभाचे कार्यक्रमही करत असतो. अगदी 1 जानेवारीला, दरवर्षी 1 जानेवारीला सर्व आजी आजोबांचा सामूहिक वाढदिवस साजरा केला जातो. वाढदिवस साजरा करून प्रत्येक जण एक दिवसांनी तरुण बनत असतात, असा त्यांना एक तिथे आम्ही उपक्रम दिलेला असतो. त्यानंतर लगेचच 14 तारखेला आपला मकर संक्रांतीचा कार्यक्रम असतो. मकर संक्रांतीला प्रत्येक आजींना अगदी नटवून तटवून, काही आजींचा विरोध असायचा पूर्वी, परंतु त्यांना सांगितलेलं आहे आपण हे आपल्या आनंदासाठी करतो, त्यामुळे आता सगळ्या आजी आनंदाने ह्या कार्यक्रमात भाग घेतात आणि त्यांना आम्ही तिथे हळदी कुंकाचा समारंभ त्यांच्यासाठी पार पाडतो. त्यानंतर येते ती आपली 26 जानेवारी. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. अगदी सगळे आजी आजोबा पहाटे उठून अगदी छान वातावरणात, थंडी जरी असली तरी देखील सगळेजण सफेद कपडे परिधान करून त्या दिवशी राष्ट्रगीताने सुरुवात करून झेंडा फडकवून राष्ट्रगीत म्हणून, ध्वजगीत म्हणून आपला 26 जानेवारीचा कार्यक्रम आणि त्यानंतर त्यांच्यासाठी एक छोटेसे सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले असतात. ते सांस्कृतिक कार्यक्रमातही आजी आजोबांनी सहभाग घेतलेला असतो. कर्मचाऱ्यांसोबत आजी आजोबाही त्या कार्यक्रमात भाग घेतला जातो. त्यानंतर गणेश जन्म असतो. त्या गणेश जन्माच्या दिवशी दरवर्षी आमच्या प्रथेप्रमाणे आम्ही आजी आजोबांसाठी सत्यनारायणाची पूजा ठेवतो. सत्यनारायणाची पूजा याच्यासाठी ठेवली जाते की त्यांना त्या दिवशी एक वेगळ्या प्रकारचा देवाचा आनंद घेता यावा यासाठी सत्यनारायणाच्या पूजेचं आहे केलेलं असतं आणि आजी आजोबा हे सगळेजण त्याच्यात हिरारीने भाग घेत असतात.
आजी आजोबांपैकीच एखाद्या जोडप्याला सत्यनारायणच्या पूजेला बसवलं जातं आणि हा कार्यक्रम आम्ही इथे करत असतो. त्यानंतर येतो तो कार्यक्रम म्हणजे रंगपंचमी. साधारण मार्च महिन्यात रंगपंचमीचा कार्यक्रम असतो आणि रंगपंचमीला आजी आजोबा अगदी रंगाने पूर्ण माखून अगदी रंगपंचमी, होळी आणि रंगपंचमीचा सण साजरा करतात. त्यानंतर पुढे येतो गुढीपाडवा. गुढीपाडव्याला नवचैतन्याची गुढी उभारून आजी आजोबा एक प्रकारचा उत्साह आणि आता आनंदपूर्ण वातावरण गुढीपाडवा हा सण साजरा करतात. गुढीपाडव्याला अगदी प्रत्येकजण पारंपरिक वेशात आज स्वतः नटलेले असतात आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने गुढीपाडवा सण साजरा करतात. गुढीपाडवा झाल्यानंतर थोडे सण हळू होतात, पण यावेळेस 1 मे आपला महाराष्ट्र दिन साजरा होतो. महाराष्ट्र दिन झाल्यानंतर थोडेसे आजी आजोबांना थोडासा उन्हाळा वाढल्यामुळे थोडं रेस्टिंग असतं आणि त्याच्यानंतर जो कार्यक्रम, मुख्य कार्यक्रम येतो तो म्हणजे आषाढी एकादशीचा कार्यक्रम. आषाढी एकादशीच्या दिवशी प्रत्येक आजी आजोबाला पंढरपूरला मन लागलेलं असतं, पंढरपूरला जाण्याची इच्छा असते, परंतु आता थकल्यामुळे पंढरपूरच्या वारीला जाता येत नसतं. परंतु त्यांना वारीचा आनंद घेता यावा, आस्वाद घेता यावा यासाठी आम्ही आश्रमातच पंढरपूर प्रति पंढरपूर स्थापन करतो आणि एक छोटीशी त्यांना झेपेल अशी वारी काढून ढोल ताशाच्या तालावर लेझिम ताल सगळे आजी आजोबा धरत विठ्ठल रखुमाईच्या मूर्त्या घेऊन तो डोक्यावर तुळशी घेऊन आजी आजोबा वारीला गेलेले असतात. वारी करून येतात, वारीचा आनंद सगळे घेतात. त्यात बहुतेक लोक, इतर लोकही, ग्रामस्थ किंवा पाहुणे मंडळी पण खूप या वारीत स्वारी होतात आणि आनंदाच्या वातावरणात विठुरायाचा गजरात ही वारी साजरी होत असते. असं करत पुढे तर आला श्रावण महिना. श्रावण महिन्यात एका मागोमाग एक सण. सगळ्यात पहिला येतो आपला 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट झाल्यानंतर बाळगोपाळांचा गोविंदा, त्याच्यानंतर रक्षाबंधन, रक्षाबंधन झाल्यानंतर इतर सण, असे छोटे छोटे सण, नागपंचमी म्हणा किंवा आजींसाठी आम्ही मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला असतो. असे विविध कार्यक्रम हे श्रावण महिन्यात चालूच असतात. विद्यार्थी आजी आजोबांना त्या काळात भेट देत असतात व त्यांच्याशी हितगुज करत असतात. असं करत करत आमचे सगळे सण हे साजरे झाल्यानंतर येतो तो सण म्हणजे गणपतीचा. गणपतीचा सण आम्ही आश्रमात साजरा करून पुढे आम्ही जे काय लागतो ते म्हणजे गणपती संपल्यानंतर लगेच पितृ पंधरवडा चालू होतो आणि पितृ पंधरवड्यात लोकांना, आपल्यासारख्या सर्व जनतेला आम्ही आवाहन केलेलं असतं की आपण आपल्या पूर्वजांची आठवण म्हणून वृद्धाश्रमाला एक दिवसाचं अन्नदान करा आणि लोकही ह्याच्यासाठी अगदी उत्तम प्रकारे प्रतिसाद देत असतात. काही जण स्वतः येऊन आजी आजोबांबरोबर भोजनासाठी आनंद घेत असतात. तर पितृपखवाड्यात आम्ही लोकांना मदतीचं आव्हान जे असतं ते केलेलं असतं. दान करण्याचा हा महिना पंधरवडा असतो आणि दान लोक भरभरून या काळात करत असतात. ते झाल्यानंतर येतो तो आपला दांडिया म्हणजे नवरात्र. नवरात्रीच्या काळात आम्ही आजी आजोबांसाठी एक दिवस दांडिया ठेवलेला असतो. वयोमानामुळे नाचणं शक्य नसतं, पण तरीही खुर्चीत बसून अगदी उत्तम प्रकारे आजी आजोबा नाचत असतात. छानपैकी त्यांचे गरबा चालू असतो आणि गरबाच्या तालावर ठेका धरून आजी आजोबा नाचत असतात. तसा हा दांडिया झाल्यानंतर दसऱ्याचा सण असतो. दसऱ्याच्या सणाला अगदी सरस्वती पूजन करून एकमेकाला सोने लुटत आजी आजोबा आपल्या पारंपरिक सणांची आठवण करून देतात. बरीचशी शाळेतील मुलं आजी आजोबांना सोनं घेऊन येत असतात आणि ते सोनं देत असतात. आजी आजोबाही त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात. आनंदाचा आणि उत्साहाचा हा दसरा सण असतो. दसऱ्यानंतरचा सण आला तो म्हणजे दिवाळी. दिवाळीचा सण आनंदाचा नाही तोटा. दिवाळीच्या सणाला 5 दिवसाची दिवाळी असते. 4 दिवस दिवाळीचे आणि 5वा दिवस तुळशी विवाहाचा. अशी 5 दिवसाची दिवाळी आमची आश्रमात साजरी होते. दिवाळीच्या पहिल्या दिवशी आम्ही वसुबारस साजरा करतो. वसुबारस झाल्यानंतर आम्ही धनतेरस साजरी करतो. धनतेरसला अगदी सगळेजण धनसंपन्न अशा महर्षी ऋषींची पूजा करून हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर जो येतो ते नरक चतुर्थी. पहाटे आजी आजोबा उठून सगळ्या आजी अगदी उठतात, स्वतः नवीन कपडे परिधान करतात आणि आजोबांना अगदी उटणं, तेल आणि उटण्याची आंघोळ घालतात, उटणं लावतात, तेल त्यांना मालिश करतात आणि त्याच्यानंतर उटणं लावून आंघोळ केली जाते. आणि त्यानंतर सर्व मिळून एकत्र पारंपरिक पद्धतीने गुळपोळे किंवा 5-6 प्रकारचे पोहे असतात त्याचा आणि फराळाचा आनंद घेत असतात. त्यानंतरचा दुसरा जो दिवस असतो तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळेजण नटून ठरून तिन्ही संध्येला लक्ष्मीची पूजा करतात आणि उत्तम आयुष्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करतात. त्यानंतरचा शेवटचा दिवस म्हणजे भाऊबीजेचा. भाऊबीजेच्या दिवशी प्रत्येक जण अगदी आपल्या नवीन झालेल्या भावाला ओवाळण्याचा कार्यक्रम तिथे असतो आणि प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीसाठी काही ना काही भेट तिथे देत असतो. वृद्धाश्रमाच्या मदतीतनं ह्या भेटीही दिल्या जातात आणि अगदी उत्तम प्रकारे बहीण भावंडाच्या आनंदाचा हा ना आणि उत्साहाचा हा नात्याचा कार्यक्रम इथे साजरा केला जातो. जशी दिवाळी संपते त्यानंतर सगळ्यांना चाहूल लागते ती तुळशीच्या लग्नाची. तुळशीचं लग्न म्हणजे ते एक आश्रमातला मोठा इव्हेंट असतो. ह्या इव्हेंटमध्ये एक जे आजोबा आहेत, आश्रमात बरेच आजोबा आहेत, एक जवळजवळ 25-27 आजोबा आहेत. त्या 27 पैकी जवळजवळ 20 एक आजोबांचं लग्न न झालेले आहे. आणि अशा आजोबांपैकी एका आजोबाचं दरवर्षी अगदी थाटामाटात लग्न लावलं जातं. अगदी सुरुवातीच्या त्याला केळवण केलं जातं त्या आजोबांना. केळवण झाल्यानंतर त्यांचा मेहंदीचा कार्यक्रम होतो. मेहंदी झाल्यानंतर तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम असतो. तांदूळ निवडून झाले का हळदीचा कार्यक्रम असतो. हळद झाली का मग शेवटी पुण्यवचन होऊन सनई चौघड्याच्या ताशात सायंकाळी आजोबांचं तुळशीबरोबर विवाह लावलं जातं आणि अगदी भोजन पंक्तीचा आनंद. हा सण हा दिवस अशासाठी साजरा केला जातो की आनंद आश्रमामध्ये आपण सगळ्यांना एवढ्या आजी आजोबांना कुठे लग्नाला घेऊन जाऊ शकत नसतो, पण तिथे त्यांना लग्नाचा आनंद घेता यावा यासाठीच पूर्ण दिवसाचा हा कार्यक्रम, 2 दिवस लग्नाचा कार्यक्रम चालू असतो आणि सगळे आजी आजोबा उत्साहाने अगदी वरातीमध्येही आजोबा आजी नाचत असतात आणि छान अगदी धूमधडाक्यात हा कार्यक्रम साजरा होतो. हे कार्यक्रम झाल्यानंतर वर्षाचं शेवट जवळजवळ होत असतो आणि ह्या काळात आमचे कार्यक्रम कंटिन्यू चालू होतात. ते म्हणजे सगळ्यात पहिले म्हणजे आजी आजोबांची बालवाडी. आणि ह्या वयातील आजी आजोबा बालवाडीत गेले नव्हते, त्यांना बालवाडी काय होती हा कॉन्सेप्ट माहीत नव्हता, कारण ती डायरेक्ट शाळेतच जायची आणि त्यांना हे बालवाडीची गाणी, बडबड गीतं वगैरे हे कार्यक्रम माहिती नसायचे. आणि आज ते आपल्या नातवंडांना वगैरे देतात तेव्हा त्यांना बालवाडी काय ह्याची उत्सुकता असते. तर त्यांच्यासाठी बालवाडीचा कार्यक्रम, एक दिवस बालवाडीचा कार्यक्रम हा केला जातो आणि बालवाडी तिथे साजरी केली जाते. बालवाडीचा उत्साह अगदी 2 दिवस आजी आजोबा मामाच्या गावाला जाऊया, ये रे रे पावसा अशी बडबड गीते गाडी, जुकू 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 अगीन गाडी झाल्यावर अगदी गाडी करून अगदी आजी आजोबा नाचत असतात. असा उत्तम प्रकारचा बालवाडीचा कार्यक्रम वाटते. आणि बालवाडी झाल्यानंतर त्याची सहल ही आश्रमात साजरी केली जाते आणि सगळ्या आजी आजोबांना आम्ही सहलीला नेतो. जवळचंच ठिकाण निवडलेलं असतं आणि तिथे त्यांना सहल कम वनभोजन असा त्यांचा कार्यक्रम असतो. ग्रामस्थही या कार्यक्रमाला आले असतात, बरेच जण ह्या कार्यक्रमाला येऊन भेट देतात आणि सहल आणि वनभोजनाचा कार्यक्रम आनंदाने उत्साहाने साजरा होतो. त्यानंतर येतो तो म्हणजे ख्रिसमस, नाताळ. नाताळची सुरुवात 25 डिसेंबरला होते. 25 तारखेला नाताळ बुवा अगदी आश्रमात नाचत गातत येतो, आजी आजोबांना भेटवस्तू देतो, चॉकलेट देतो आणि सगळ्यांना आपल्या बँडच्या तालावर नाचवत असतो. असा हा एक कार्यक्रम असतो. आणि त्याच्यानंतर शेवटचा कार्यक्रम म्हणजे वर्षाचा अखेरचा दिवस 31 डिसेंबर. हिंदू वर्षाप्रमाणे नाही पण ख्रिश्चन वर्षाप्रमाणेचा अखेरचा दिवसही आम्ही जसा मराठी वर्षाचा गुढीपाडवा साजरा करतो तसाच ख्रिश्चन वर्षाचा अखेरचा दिवसही 31 डिसेंबर आनंदाने उत्साहाने साजरा करतो. यंदा तर आम्ही आजी आजोबांना त्या दिवशी पिक्चर दाखवण्याचं ठरवलं आहे आणि मराठी पिक्चर कुर्ला टू वेंगुर्ला हा पिक्चर आम्ही लावणार आहोत आश्रमात, तर आपणही सर्वांनी तिथे आपली उपस्थिती द्यावी आहे. तर अशा प्रकारे आमचे वर्षभराचे हे कार्यक्रम आहेत, हे चालूच असतात आणि ह्या आपण कार्यक्रमाला सर्वजण यावं ही आम्ही इथे आपणास आग्रहाचं आमंत्रण देत आहोत. ह्या सगळ्या कार्यक्रम करत असताना सर्वात आपल्याला जी गरज असते ती आपल्याला आर्थिक बाबीची गरज असते. त्यामुळे आपल्यासारख्या दानशूर व्यक्तींनी जर आश्रमाला सढळ हस्ते मदत केला तर आमचं बँक डिटेल, SBIमध्ये आमचं अकाउंट आहे आणि स्वस्तिक फाउंडेशन या नावाने आमचं संस्थेचं अकाउंट आहे. तिथे आपण स्कॅन कोड मी आपल्याला स्क्रीनवर शेअर करत आहे, तो स्कॅन कोड आपण स्कॅन करून आपण आम्हाला मदत करू शकता. आश्रमास भेटीस आपणास जेव्हा कधी यायचं आपण येऊ शकता. आपल्या मुलांच्या वाढदिवस प्रित्यर्थ किंवा आई वडिलांच्या स्मृती प्रित्यर्थ किंवा तुमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ तुम्ही आश्रमात येऊ शकता. आश्रमाला भेट देऊ शकता. एक दिवस आपण त्यांच्याबरोबर राहून एक वेगळ्या प्रकारे आपला तो दिवस साजरा करू शकता आणि आपल्या थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद आनंदाने घेऊ शकता. धन्यवाद.